राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिक अविदा मावशी युवा फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 25/12/2023 वार सोमवारपासून वेळ 11-5 आपल्या प्रभाग क्रमांक 4-6 परिसरात सर्व नागरिकांसाठी खालील योजना चालू आहे. 1. प्रधानमंत्री आयुष्यमान भारत कार्ड. 2. प्रधानमंत्री डिजिटल हेल्थ कार्ड. 3. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कल्याण योजना. 4. प्रधानमंत्री स्वनिधी योजना. 5. ई श्रम कार्ड. 6. आधार कार्ड नोंदणी व दुरुस्ती. 7. नवीन मतदार नोंदणी व पत्ता बदल करणे. या सर्व सुविधा सुरू आहेत, तरी सर्व गरजवंतांनी या योजनांचा लाभ घ्यावा. ठिकाण: राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालय, अश्वमेघ नगर, RTO office, Peth road. Mobile number 9834948932, 9577297171. आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर सौ अविदा मावशी शेळके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिक. श्री महेश भीमिशन शेळके, AP group, Maharashtra राज्य, शहराध्यक्ष, वाघ्या मुरळी परिषद, जिल्हा सरचिटणीस, रायू कॉन, नाशिक. NASHIK LOKSHAHI NEWS bureau report, Nashik.